पिंपरी चिंचवडमधील दिघी येथील सामाजिक कार्यकर्ते ramdas Adhari यांच्या वतीने raghoji bhaangare आणि Birsa munda यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात दिघी या ठिकाणी साजरी झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष ajit gavhane होते, तर दिघी विकास मंचाचे हरिभाऊ लबडे अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट किरण गभाले, कुसुम गभाले, सीता किरवे, आशा सुपे, संदीप सोनवणे, समाधान कांबळे, संजय धुमाळ, सुनील वालकोळी, प्रतीक्षा जोशी आणि रुपाली डगळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात विविध सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला.
क्रांतिकारक raghoji bhaangare आणि धरती आबा Birsa munda यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल तुमचं प्रथमतः मी मनापासून आभार मानतो की या महापुरुषांच्या जयंती साजरा करण्याचं काम तुम्ही सातत्याने या परिसरामध्ये करता. खऱ्या अर्थानं या लोकांनी समाजाला पुढे नेण्यासाठी आणि आपल्या देशाला, राज्याला एक चांगल्या पातळीवर नेण्यासाठी, समाजातल्या शेवटच्या घटकाला पुढे आणण्याच्या दृष्टिकोनातून यांनी त्यांच्या पूर्ण जीवनामध्ये काम केलं आणि आज त्यांची आठवण आणि त्यांचं स्मरण करून त्यांचे जे काही चांगलं काम आहे ते काम कामाचं अनुकरण आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आपण अंगीकारलं पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये जे काही मागे राहिलेले लोक आहेत ती पुढे आली पाहिजे आणि आपल्या देशामध्ये जी काही लोकशाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आणि जी लोकशाहीच्या आधारावरती आपण हा देश चालतो ती खऱ्या अर्थानं आपल्याला पुढे न्यायचं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एक थोर महाराजा ज्यांनी आपल्या राज्याला, आपल्या देशाला एक वेगळ्या उंचीवर नेलं, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेणे घेऊन जाण्याची भूमिका ठेवली आणि अशा या थोर महापुरुषांची सतत आठवण ठेवून आपण आपल्या पुढच्या पिढीला एक चांगली दिशा देण्याचं काम या निमित्ताने करतात. त्याबद्दल तुमच्या दिघी परिसरातल्या भारत माता नगरमधील सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि असेच चांगले कार्यक्रम आपण इथून पुढच्या काळामध्ये घेत राहू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंतीनिमित्त संयुक्त जयंती raghoji bhaangare व क्रांतिकारक Birsa munda यांच्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण दिघी परिसरातील व भारत माता नगर परिसरातील सर्व माता बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आदिवासी बंधू भावांचं भगिनींचं मी सगळ्या दिघी गावच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो की असा क्रांतिकारक Birsa munda यांच्या जय ज- raghoji bhaangare यांच्या जयंत संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. मी सर्व आदिवासी बांधवांचा आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असाच समाजसेवा घडत राहो. विशेष करून आमचे अ, ramdas Adhari साहेब यांनी जो कार्यक्रमाचं नियोजन केलं, अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. त्यांना साथ देणारे आमच्या गबाले ताई असतील, किरवेताई असतील, ॲडव्होकेट गबा किरण गबाले, हे सर्व मंडळीचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आणि पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो. आणि
प्रथम माझ्या सर्व आदिवासी बांधवांना मानाचा जय आदिवासी. आज आठ नोव्हेंबर raghoji bhaangare जयंती. raghoji bhaangare जयंतीनिमित्त दिघी येथे श्री ramdas Adhari सर यांनी जयंतीचा कार्यक्रम ठेवला आहे. जयंतीचा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश आपला एकच असतो, आपल्या समाजाचे, आदिवासी समाजाचं अस्तित्व काय आहे ते इतरांना दाखवून द्यावं आणि आदिवासी समाज जिथे आहे म्हणजे दिघीमध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये कुठे आहे त्यांची ताकद दाखवून देण्याचं काम आपण ह्या जयंती थ्रू करतो. त्याचप्रमाणे राघोजी बिरसांनी जो आपल्याला इतिहास सांगितला आहे, जे त्यांनी आपल्या समाजासाठी त्याग केलेला आहे, त्याचा आपल्याला ते आपल्याला प्रेरणास्थान आहे आणि तसं तसे त्यांचे विचार अंगीकारले पाहिजेत, एवढीच ह्या जयंतीच्या निमित्त सगळ्यांना सांगणं आहे. आणि पुन्हा एकदा ramdas Adhari सरांचं खूप खूप मनापासून धन्यवाद की समाजासाठी, समाजाच्या अस्तित्वासाठी त्यांनी हा कार्यक्रम सुरू केला आहे. त्यांना पुढील भविष्यात खूप खूप शुभेच्छा आणि समाजाशी असंच एकनिष्ठ राहावं. समाज प्रथम आपल्यासाठी आहे, नंतर राजकारण आहे, त्यामुळं पहिला पहिल्यांदा आपण समाजाला रेफरन्स दिला पाहिजे. धन्यवाद. जय राघोजी, जय राणी दुर्गावती.
आम्ही समाज कार्य करत असताना ह्या वेळ आम्हाला आद्य क्रांतिकारकांची जयंती म्हणा, हे याच्यामध्ये आम्ही कायम पुढाकार घेऊन अशा जयंत्या सेलिब्रेट करत असतो, साजरी करत असतो. हे सर्व मान्यवर आले, अगदी छान व्यवस्थित कार्यक्रम पार पडला. सगळे सामाजिक कार्यकर्ते पुण्याहून जे आहेत याले सर्वांचे मनापासून आभार. आता हा कार्यक्रम दरवर्षी सामाजिक कार्यकर्ते ramdas Adhari दादा घेतात. आता इथून पुढेही ते कार्यक्रम असाच घेऊ. यांना शुभेच्छा. जय आदिवासी, जय राणी दुर्गावती.